राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आज वरे सोमवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे भाव आजचे या ठिकाणी आज हरभरला पाच हजार पाचशे ते पाच हजार सहाशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभरला बाजारभाव मिळत आहे नवीन मालमित्रांनो नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी